सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी आणि सोयाबीन कापसाच्या दरवाढीच्या अनुषंगानं कुठले आयात निर्यातीच्या धोरणात.
सोयाबीन कापूस उत्पादकांचा इंगा काय असतो हे सरकारला एकोणीस डिसेंबरला नागपूरमध्ये दाखवू. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांसाठी आत्ताची ही सर्वात मोठी बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन कापूस उत्पादकांच्या मागण्याबाबत केंद्र व राज्य सरकारने दिलेल्या शब्दाच्या अंमलबजावणीला सुरुवात न केल्याने पुन्हा एकदा आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा श्री रविकांत तुपकरने दिला. सोमठाणा तालुका चिखली येथे पार पडलेल्या शेतकऱ्यांच्या बैठकीमध्ये एकोणीस डिसेंबर रोजी नागपूरच्या अधिवेशनाला करणार हल्लाबोल आंदोलन. येलो मोझॅक आणि बोंडअळी व पावसात खंड पडल्याने झालेल्या नुकसानीपोटी शंभर टक्के नुकसान भरपाई मिळावी, सोयाबीन कापसाला दरवाढ मिळावी, पीक विम्याची शंभर टक्के फायनल रक्कम लवकरात लवकर मिळावी यासह अन्य मागण्यासाठी गेले दोन महिन्यापासून सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरला आहे. एल्गार रथ यात्रा वीस नोव्हेंबर रोजी बुलढाण्यात आलेल्या एल्गार महामोर्चा सोमठाणा येथील अन्नत्याग आंदोलन व मुंबईमधला मंत्रालय ताब्यात घेण्यासाठी हजारो शेतकऱ्यांनी दिलेली धडक यामुळे राज्य सरकारने एकोणीस तीस नोव्हेंबरमध्ये शेतकऱ्यांची चर्चा केली होती. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या या चर्चेमध्ये बहुतांशी मागण्या मान्य झाल्या होत्या. तसेच सोयाबीन कापूस दरवाढी संदर्भात केंद्रीय वाणिज्य मंत्री पी व्ही जी गोयल व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सोबत नऊ डिसेंबर रोजी बैठक झाली होती. काही गोष्टीसाठी सरकार सकारात्मक असल्याने बैठकीमध्ये केंद्रीय मंत्री गोयल यांना सांगितले आहे. मागण्याची अंमलबजावणी करण्यासाठी शेतकऱ्याचे सरकारला पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत दिली होती. ती मुदत संपली, पण सरकारने खात आताही आपल्या मागण्या संदर्भात अंमलबजावणीला सुरुवात केली नसल्याने पुन्हा एकदा शेतकरी आंदोलना आंदोलनाचा हत्यार उपसणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता रविकांत तुपकर यांनी सरकारला दोन दिवसाचा निर्णय घ्या असा अल्टिमेट दिला आहे. तर सोयाबीन कापूस उत्पादकांचा इंगा काय असतो हे सरकारला मी एकोणीस डिसेंबर रोजी नागपूरमध्ये दाखवून देऊ. तर असे होते कापूस संदर्भात अपडेट. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेती संबंधित विविध माहिती आपल्या चॅनलवरती येत असते. धन्यवाद.